नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नमो सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन हा जी आर आलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना दुसऱ्या हप्त्यामध्ये लाभार्थ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे तो हप्ता कोणत्या महिन्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे व या महिन्याच्या कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये वर्ग करण्यात येणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या जी आरमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना हे केंद्र सरकारनं स्थापित केली आहे आणि त्यामध्ये वार्षिक आपल्याला सहा हजार रुपये नियमित मिळत आहे. त्याच्यानंतर त्याच्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये अनुदानाची भर घालणारी अशी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आणि त्याचा पहिला हप्ता मिळणार आहे. आणि त्यामध्ये पहिला हप्ता मिळून आता ह्या दुसऱ्या हप्त्यामध्ये दोन हजार रुपये प्रत्येकी शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. तर त्या संबंधित संपूर्ण जी आर हे राज्य शासनाकडून आलेला आहे. त्या संबंधित संपूर्ण जी आर आपण हा वाचून घेऊया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे. तर प्रस्तावना आपण ऐकूया. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली होती. केंद्र व या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार रुपये इतक्या निधीची भर ही घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यासंदर्भात शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज प्रकल्प सनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती आयुक्त यांचे नावे बँक ऑफ महाराष्ट्राच्या राष्ट्रीयकृत बँकेत उघडण्यास संदर्भ येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सतराशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता हा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता हा ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील एका शीर्षकाखाली सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता मंजूर केलेल्या तरतुदीत भागविण्यात आला. पीक संवर्धन नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य योजना सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार नमूद तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त यांची राहील. उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगा उपयोगिता प्रमाणपत्र उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त यांना नियंत्रित अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला संपूर्ण नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेचा जी आर. ज्याप्रमाणे केंद्र सरकारची पी एम किसान योजना होती, सहा हजार रुपये टप्प्याटप्प्याने दोन दोन हजाराचे तीन हप्ते पाडून मिळत होते, तसेच नमो शेतकरी सन्मान निधीची देखील आता आपल्याला दोन दोन हजारप्रमाणे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. लाईक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.